त्याला आश्चर्य वाटलं, अशी कशी काय? मग त्याने पाणी मारलं, उठली, पण ती कणत होती म्हणून दवाखान्यात नेलं. दवाखान्यात नेल्यावर कळलं की तिला एक असाध्य आजार आहे, ज्यामुळे ती आई होऊ शकणार नाही आणि याच्यावर उपचार नाही, फक्त ट्रीटमेंट घेत राहायचं. तिथं मात्र वसंता खचला. आज पंचवीस वर्ष झाली तो तिची सेवा करतोय, प्रेम केलंय ना. सर्व्हिसमधनं रिटायर कधीच झालाय, साठीला आलाय आता, पण अजूनही पेपर टाकतोय. कारण तिच्या औषधोपचाराचा खर्च आणि महिन्याचा ताळमेळ या दोन्हीच्यात बरीच तफावत येईल. तेवढ्यात वसंताच्या लक्षात आलं चहा गरम झालेला आहे. त्याने चहा मस्तपैकी ओतून घेतला. सकाळी सकाळी कडक चहाचा पहिला घोट जरा एनर्जी देतो. त्या एनर्जीच्या ह्याच्यातच त्याच्या डोक्यात एकदम अमितचा विचार आला. रोज तो ज्या सोसायटीत पेपर टाकायचा त्या सोसायटीच्या दुसऱ्या मजल्यावर एका प्रशस्त फ्लॅटच्या खिडकीमध्ये हा एक चाळीशीचा इसम सकाळी सकाळी सहा साडेसहाच्या दरम्यान मस्तपैकी तिथं खिडकीत बसून बाहेरची गंमत बघता बघता चहा सिगरेट ओढत असायचा. वसंताला आठवलं, सिगरेट खूप महाग पडते म्हणून मधून अधून अगदीच तल्लफ आली तर तो बिडी प्यायचा. शेवटी एकूण एक काय तल्लफ जागल्याशी बरं. तो रोज बघायचा, याच्यासारखं आयुष्य आपलं असतं तर. सकाळी साडेसहाला मस्त खिडकीमध्ये निवांत बसून समोरच्या आल्हाददायक वातावरणाची मजा बघत, पावसाळा असेल तर पाऊस, हिवाळा असेल तर गुलाबी थंडी आणि पसरलेलं धुकं, उन्हाळा असेल तर पहाटेच्या कोवळ्या उन्हाची तिरपीची मजा. अर्थात त्या त्या वेळेला साजेशी असलेल्या डिशेस. रिमझिम पाऊस असेल तर बरोबर एखादी भजी, एकदम कडक हिवाळा असेल तर धुक्यांच्या ह्याच्यातनं येणाऱ्या किरणांना टच करताना किंवा ती किरणं अशी समोर घेताना चहाबरोबर एखादं पॅटीस. आणि उन्हाळ्यात काय खाली टोस्ट असला तरी चालतोच, आणि बरोबर सिगरेट. वाह, काय लाईफ आहे बेट्याचं. आणि आम्ही बघा साठीला टेकलोय, हाडं काडं कडकड करतायत, तर दोनशे घरात पेपर वाटायचेत म्हणून पळपळ पळतोय. खरंच ह्याच्यासारखं लाईफ आपल्याला मिळणं म्हणजे एक प्रकारचं मृगजळच आहे. आलेला विचार झटकून टाकत वसंताने पेपरचा गठ्ठा घेतला आणि सोसायटीपाशी आला. पहिल्या दोन बिल्डिंगमध्ये पेपर टाकल्यानंतर आपसूक त्याची नजर त्या तिसऱ्या बिल्डिंगमधल्या दुसऱ्या माळ्यावर गेली. नेहमीप्रमाणे अमित खुर्चीत निवांत बसला होता. स्टायलिशमध्ये सिगरेट हातात होती. एक कप चहाचा एक घोट घेऊन मस्तपैकी सिगरेटचा झुरका त्याने मारला आणि धुराचा भपका हवेत सोडला. असं मान वळवून शांतपणे तिरप्या नजरेनं वसंताकडं पाहिलं. वसंताला वाटत होतं की रोज हा बघतो आणि आपल्या या वयातही काम करण्याच्या प्रवृत्तीवर हसतो. बेट्या, तुझं लाईफ म्हणजे माझ्याकरता मृगजळ आहे, पण खरंच नशीबवान आहेस तू. तुझं आयुष्य मिळेल का मला? साला सुखी माणसाचा सदरा घालून जन्माला आलाय आणि रोज सकाळी साडेसहाला माझं दर्शन का घेतो बाबा तू? पाऊस असो, हिवाळा असो, उन्हाळा असो, तू बाबा आहे तिथं आहे, मस्तपैकी एन्जॉय कर. काय कचकचीत लाईफ आहे ना. येणारे विचार आणि दुःखाचे कड वसंताने मनातल्या मनात ढकलले आणि पळत सुटला, कारण बाकीच्या सात बिल्डिंगमध्ये अजून पेपर वाटायचे राहिलेले होते. सगळे पेपर वाटून जात असताना त्यांनी बघितलं तर अमित निवांत बसून पोहे खाताना दिसला. परत एकदा हृदयात कळ आली, आयुष्यात असं लाईफ आपल्याला भेटणार नाही, आपण फक्त हेवा करायचा. हे लाईफ म्हणजे मृगजळच आहे. परत त्यांनी विचार झटकला, चला लता जागी झाली असेल, तिच्याकरता चहा नाश्त्याची सोय करावी लागेल.
का आज खूप कंटाळा आलाय, जाता जाता पोहे बांधून घ्यायचे का? परत आलेला विचार वसंतांनी ढकलला, नको, तेवढेच अर्धा किलो पोहे घरी नेले तर तीन दिवस होतील त्याच किमतीत, कशाला उगाच वायफळ खर्च. परत डॉक्टरही म्हणले की लताच्या त्या टॅबलेट्स बदलाव्या लागतील, त्या महाग आहेत स्वस्त आहेत काहीच कल्पना नाही, त्यामुळं असा उधळपट्टी करणं आपल्याला परवडणारं नाही आहे. असं गृहीत धरून वसंताने सायकलवर टांग मारली. टांग मारता मारता विचार आला, हा अमित नेहमी कारच वापरत असेल ना, कधीच सायकल वापरत नसेल. त्या बेट्याला काय कळणार स्वतःचं स्वतः हॅपिंग करत जाणं आणि स्वबळावर घरी पोचणं. अमित अजूनही खिडकीत उभाच होता. वसंता निघून गेला आणि अमितच्या मागून निर्मलाने आवाज दिला, आवरायचं आहे ना? अमित वळला. निर्मला, मी रोज त्या काकांना जाताना बघतो, या वयात देखील त्यांचं ध हे स्टाईल, धाडस, साठीच्या आसपास असतील नाही का ते? त्यांच्यासारखं आयुष्य मला मिळणं शक्य नाही, माझ्याकरता ते मृगजळ आहे. या वयातही ते आपल्या पूर्ण सोसायटीला दहाच्या दहा बिल्डिंग्जना पेपर देतात, तेही सकाळी साडेसहा वाजता न चुकता. केवढा उमदा माणूस आहे, किती मेहनत करत असेल नाही. आणि त्या माणसाला रोज आमची नजर भेट होते, त्याला कळत असेल का मला त्याच्या आयुष्याचा हेवा वाटतो ते? त्याचं आयुष्य म्हणजे माझ्याकरता एक मृगजळ आहे. काय ताकद आहे त्या माणसात, ह्या वयातही तो स्पीडीने काम करतो. आणि मी असं म्हणत अमितने नजर फिरवली, एकदा स्वतःच्या व्हीलचेअरकडं एकदा स्वतःच्या पांगळ्या पायांकडं बघत डोळ्यात त्याच्या पाणी आलं. निमू त्यावेळेला त्यावेळेला तारुण्याच्या कैफात मी जर बुलेट जोरात मारली नसती तर मी त्याचं आयुष्य नाही पण मी कदाचित उभा तरी राहू शकलो असतो नाही का? आज काहीच नाही, नुसतं मृगजळ राहिलं, मृगजळ.
बघा मित्रांनो, कथा आवडली असेल तर खालती कॉमेंट्समध्ये काहीतरी सांगा. नाही आवडली ठोका बिंदास. नमस्कार.